लग्न होता त्याला जाऊ चला, या झाडाखाली बसूया. गेलं डोसकं टाकून, गेलं डोसकं टाकून, या झाडाखाली बसूया.
या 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 संपूर्ण रानामध्ये एवढं कडाक्याचं ऊन पडलं. हा या उन्हामध्ये संपूर्ण मी आणि माझा धनी सारखी फिरतो. कशाला? तर आमचा भिल्ल रात्रीच जन्म झाला. आता भिल्लांचं काम काय? तर कुठेतरी एखादी शिकार जर गवसली तर ती घेऊन जायची आणि घरी बसून खायची. पण शिकार म्हणजे काय, हल्लीकडे वांडर भरपूर झाल्या, वांडर काही हाताला लागत नाही. आता बघितलं तर एक फटकुरा दिसला, तो बी गेला. नंतर बघितलं तर एक शशो होतो, शशो शशो मारायला की शशो पण नाही. आता काहीच मिळालं नाही. म्हणून मी धन्याला सांगितलं, तू पुढे जा, मोर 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 जाण्याचं कर्तव्य कर, कुठंतरी एखादी शिकार गवसेल. धनी बी नाही, धनी तरी काय, धनी हाय म्हणून कुकवाचा धनी हा. कारण याची म्हणे पहिली तीन लग्न झाली, तिन्ही बायका याला बघूनच जाग्यावर मेल्या. कारण हे सकाळ दुपार संध्याकाळ ढोस आणि संध्याकाळी फूस, ये सोरा खातो आणि सोरा खाल्यामुळं बायकांना काय जगायला दिलं नाही. पण चौथं लग्न माझ्या बरोबर केलं. मी सुद्धा त्याच्यावर लग्न करून मी पण आशेवर बरीच वर्ष काढली. कशाला राहिली त्याच्याबरोबर? म्हटलं एखाद्या संसारात पोर होईल, घरात माझ्या पाळणं हलेल. पाळणं हलणार कसं? यानं सोरा पिला काय याची टकली खाली वरच नाही, पोरं व्हायची कशी? पोर एकही बी झालं ना. शेवटी मी वांदोटीच राहिली बघा. आता ती वांदोटी ती वांदोटी, आता करणार काय? आता याच्याबरोबर दिवस काढायला हवा. आता याला सांगितलं मी लवकर ये म्हणून, अजून आला नाही. धन्या!
येत विदेते दिवेत गणपती उघड्यावर पाप पाप हृदयी समी स्वैर झोपितो मद्याचे प्याले. हृदयी समी स्वैर झोपितो दारूचे प्याले. हृदयी समी स्वैर झोपितो दारूचे प्याले.
काय रे, काय शिगमा जवळ आला की काय? हा, मला सांग, अरे सोरा खातो आणि जसं सोरा खाऊन नाचतो हा, अरे काय चाललं तुझं? अरे तुझा जीव काय, सोरा किती, हा सगळा खोका झाला तुझा.
बरा जीवाला बरा.
सोरा खाताना बरा, मग बोका होऊन मरशील रे.
हा बाबा
अरे पोट फुगून मरशील. अरे विचार कर, तुझ्या जीवात काय नाही आणि सोरा सकाळ दुपार संध्याकाळ, अरे जवा तवा सोरा खातो येतो. आता हा नागोबा किती वरस तुझ रे मी?
आहे तो
अरे हाय तो वर किती दिवस राहणार तू?
गेला की गेला.
सोरा खाला तर जास्त दिवस जगणार नाही. अरे बाबा बाबा तुला हात जोडतोय, हळदी कुंकाला तरी राहायला देऊ दे मला.
मी जागणार नाही. हळदी कुंकूला जाती. हा हा
अलीकडे चालू आहे ना ते, म्हणून मला सांग रे, तू आता सोरा खातो, माझ्या संसारात तुझ्या बायका तीन मेल्या तुला बघून, हा, आणि चौथं लग्न माझ्या बरोबर केलं.
हा गेल्या गेल्या तर गेल्या. हा
मी आशेवर जगत होती एखादं मूल होईल म्हणून.
होईल होईल.
आता आता काय कर्म झाला, आता मी म्हातारी झाली. अरे तेव्हा दांडगी होती, दांडगी होती, त्यावेळी तुझी टकली झाली, वरण पोरं काय व्हायची.
काय करायचं? दांडी होती. काय करायची बोलायची?
आता तुझा आहे सोरा सोरा खायचा ना.
हा? येऊन जाऊन स्वतःला बोलते काही ऐकून घ्यायचं.
मी तुला सांगते सोरा खा. ये बघ, पुढे येऊ नको, पुढे येऊ. मिळाला मिळाला, आता झाला सत्यानाश. अरे जावा तवा जावा तवा जावा तवा, बायकोला बायकोला मारायला बघतो.
होय
हा सोरा खायला हवा.
होय.
इकडे उठ वर उठ, दोन्ही टिकव, एक पुढला टेकव, पाटला टेकव, हा टेकव दे.
आता काय
वागता टेकणार नाही. मला सांग किती सोरा खातोस रे?
हा स्वरा
अरे सोरा खाल्यानंतर काहीतरी खायला हवं ना.
भूक लागली आहे खायला दे.
हा आता तुला जेव्हा तेव्हा आला इथं का खायला दे खायला दे, कुठून देऊ खायला?
मगल्या रानामध्ये गेलो.
तू घरातच काय आणलं तर खायला?
मांस आहे माता माता खायचा.
मांस वांढराचं का?
हा वांदर आहे खाऊया
वांढर गेले. आता तुला आणलं आम्ही चटणी आणली, चटणी खाणार?
चटणी
ये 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 चटणी खाऊया. हा चटणी आणि भाकर आणली बघ. सोन्याच्या पाया पड, देवाच्या कधी पडला नाही त्याला तुझा सत्यानाश तो.
हा पाया पड.
मी मी घेते रे, मला मला नको बाबा सोरा, तूच खा आणि लवकर मर, मला एकदा तर मोकळं कर.
हो येऊन बघ कापून नाचूया आपण दोघी घेऊया आणि नाचूया.
पण मी काय म्हणते, आपण भाकर खायची अशी उगी उगी खायची ना बघ.
हा
एक कडाक्याचं ऊन पडलं, आम्ही या झाडाच्या सावलीखाली बसलो. आता खाताना मुकाट्यानं का काय तर झोरा खाताना तू काहीतरी असतोच ना ढोलत, मग आता खाताना काय करायचं? अरे पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर
पंगत बसली भिल्लांची रे भाकर ढिल्ल्यांची.
जोंधळ्याच्या भाकरीची
पंगत बसली भिल्लांची रे भाकर भिल्लांची, पंगत बसली भिल्लांची रे भाकर पिठल्याची, भाकर पिठल्याची. नाचण्याच्या तांदळाच्या गव्हाच्या त्या ज्वारीच्या त्या भाकरीची पंगत बसली भिल्लांची रे भाकर भिल्लांची, पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर.
बस हळू मी तुझ्या झाला संसार का उद्याला का याला दारू खाया का खाल्लेलं होत पचत नाही काय तुला त्याला सत्यानाश जातो. सगळं टाकलं. अरे एवढी मेहनतीनं आणली, गेले बुवाजवळ आणि चव्हाण बुवाने भाकरी दिली आणली.
तुला ठेवली उद्याला.
वा आता काय उद्या तूच खा, मला हवं ते ठेवलं. चल आता होय मला हवं ते मी ठेव, ते ते तूच खा खाणार.
ठेवलं हे ठेव.
ये आता इथं बस. आता ये आता ये आता ये. डोके काय होतो अरे डोकं लाव तरी थोडी टेकत ना.
पाय
मी आता आवळू आवळू आवळू.
पोऱ्याच्या
अहो कोणी आहे?
अरे आवळू
अहो कोणी आहे का?
आवळू.
अहो कोणी आहे का?
अरे कोण बोंब मारतो रे बाबा? हे लवकर काढ पोरा, मला वाटतं कोणतरी आला बघ.
किती आकार येतोय. अहो कोणी आहे?
अरे बापरे, काय आग कसा पेटतो हा? कुठून बरं आला तू?
राज दरबारातून आले.
हे काय लकलकलं रे हे सगळं, लक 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 लक.
म्हणून
राजा राजा दोन्ही धरते, एक धरू एकही नको.
हो बाबा,
बरं काय करू?
राज दरबारातून आले.
हा राजाचा पोरगा तरी म्हणते राजानं हल्लीकडे चौकशी केली नाही का? राजा माझा भाऊ, मग राजाला काहीतरी बहिणीक पाठवलं. बहिणी बघता बहिणी काय ना, बहिणी किती दिवस झाले? अरे काय तुम्ही राजा बहिणीक द्या काहीतरी.
मिळणार नाही, सर्व गोष्टीचा हिशोब करून मिळणार.
मग बहिणी मेला वाट बघून
देण्यासाठी आलोय, पण अगोदर चौकशी.
चौकशी कसली रे बा?
आपलं नाव?
माझं नाव माझं नाव माझं नाव समी.
आपलं नाव काय? नाव काय?
अरे समी समी समी.
उभं राहून सांगू शकतात, मोकळे कशाला?
अरे लागतं पण थोडी आकडली.
नाव शबी.
छबी छबी.
तुमच्या घरात एकूण माणसं किती तुम्ही?
हा माणसं मला वाटतं कुपनावर काहीतरी वाढवून देणार नाही तर कमी तरी करेल, पण मी अगोदरच माणसं वाढवून सांगितले की कमी केलं तरी ते बरोबर होणार. आता माणसं आम्ही घरात दोन बोके, दोन कुत्रे, एक बोका टकली टेकून इथे गेला हा.
माणसं माणसं जनावर नाही विचारत,
अरे पण अरे ते पण जीवच राहणार.
पाळीव जनावर झाली ती.
अरे
मला माणसाची चौकशी करायची.
माणसं आम्ही दोन दोन.
माणसं दोन आहे, एक तुम्ही, दुसरं कोण?
गोवा गोवा गोवा.
कोण? कोण म्हणजे कोण?
अरे माझा कुचकुच ये बघ, हे कुचकुच लावला हा तो माझा गोवा गो गोवा ना हा गोवा.
नवरा. नाव काय त्यांचं?
शबर शबर.
काय म्हणा? मग मी बरोबर जागी आलो.
हा हा का रे बा?
मी कुठं आलोय? राज दरबारातून आलोय. तुमच्या त्या नवऱ्याला न्यायला आलोय मी.
हा नवऱ्याला.
नेण्यासाठी आलोय.
अरे बाबा फुकटचा सोना खायला की काय?
नेण्या चला बाहेर काढा त्याला, लवकर बाहेर काढा.
अरे बघते रे बाबा जरा थांब अगोदर. हे बघ ह्याची होळी झाली हा. ए, होळी गेली झाली तुझी होळी. काय करतो? अरे इकडे उपडे का धरतोस तू? उतारा धरतो. अरे हळू हळू, अरे हळू, अरे हळू, राजाचा पोरगा आला. आता झाला सत्यानाश, झाला सत्यानाश तुझा. अरे मला सांग आता त्याचे दोन्ही डोके साकटणार होते आणि दोन्ही डोके साकटता साकटता ते डोके मिळाले नाही. तुझा मारुती झाला असता मग मारुती घेऊन कुठं कुठं नाक फुटलं असतं तर?
घेता एक दिवस आपण फिरूया.
हो फिरणार मी याला उभं राहायला नाही ताकद आणि मारुती फिरणार आहे. हे बाबा हा उभा राहा जरा.
मी बसतो, तू फिर.
राजाचा पोरगा काय विचारतो बघ. अरे एक एक बाहेर कुठून काढतो रे चाककर, कुठून काढलं ते?
काय विचारलं? चौकशी केली.
ओ ते सांगितलं.
दोन माणसं, नवरा.
हा हो
मग नवऱ्याला मी बोलवलं, नवऱ्याला बाहेर आणा.
हा हो.
मग या मुलाला बाहेर
अरे बाबा, अरे हा माझा पोरगा नाही, माझा घोहा. अरे बालमूर्ती दिसायला बालमूर्ती पराक्रम पराक्रम त्याचे मोठ्या.
पराक्रम
पराक्रम म्हणजे काय? तीन बायका केल्या जाग्यावर मेल्या याला बघून.
काय?
चौथं लग्न माझ्या बरोबर केलं, चार लग्न केली, एवढीशी बालमूर्ती दिसते म्हणून मी जबाबदार
चार.
मी का
नाही भाई. पराक्रमी मोठा.
तोंड बघ मेलं.
तो भक्ती तो भक्ती पाचवा लग्न करायचं हाय.
बघतो पटकन आंबा ठेवला, आंब्या बरोबर लग्न करायचं.
काय तुला आबा
ये पुढे ये, इकडे या.
चला तुम्हाला न्यायला आलोय.
अरे बाबा
हाक मारायचा आहे तो काय मी हाय.
मारायचं नाही, मारणार
ए हो
हाय
मारणार
अरे बाबा तसं विचार नको. मारायचंय म्हटलं तर त्याला वाटलं हे मारायचं ये ना, काय ते सांग त्याला.
नक्की मारणार, नक्की.
हा
सांग काय मार.
ऐका, कुणाला मारायचं आहे? जनावरांना नाही, अरण्यात राहणारा एक ब्रह्मराक्षस आणि त्या ब्रह्मराक्षसाला मारायचंय.
काय रे बाबा कुठले गेले? हे करीन ते करीन, आता का मागाई?
रात्री
आता लागलं तर उठ, आता सरळ उभा राहा.
जमूची ना
ये ये बघ, मी सांगते तुला, हे कामाचं नाही रे बाबा.
काय मी न्यायला आलोय, मी घेऊन जाणार.
नको ब्रह्मराक्षसाला मारायला गेला. ये बघ, मी पाठवणार नाही. मी तुला सांगते, मला नाही नाही पाठवायची माझ्या.
पाठवणार व्यक्ती हवी आहे, जिवंत आली नाही ठार मारणार, मेल्यानंतर घेऊन जाईल.
अरे व्यक्ती हे बाबा ठाण मार नको, माझा एकूच भाऊ.
इतरांचे काय अनेक असतात.
याने चार बायका केला पण मी एकूच भाऊ ठेवला.
पुरुष आहे,
पुरुष असला म्हणून काय झालं, बायका एकूच.
बरोबर हाय.
ही होडी मी सांभाळत्या, ह्यो नागोबा किती वर्ष सांभाळून हे.
नेणार आहे, ठार मारणार नाही.
मी तुला हात जोडते, आम्हाला विचार तरी करायला दे बाबा. ये विचार नको.
विचार करायला नाही. चला लवकर निर्णय द्या.
तू असा कधीतरी मरणार कोणाच्या पायाखाली, पायाखाली जरी मिळाला काय म्हणते, तुला रानातल्या सगळ्या वाटा माहिती आहे.
याचं काय खरं दिसत नाही. हा काय ठेवायचं ना. हा हा येतो
याला सांग मी येतो म्हणून, पुढं गेला का याला पुढं ढकल, तू माझ्या मागे ये.
मागवून ठरलं ठरलं होय.
काय
अरे पुढे जा, पुढे जा. हा, गेलो ना, गेलास रे. ए बाबा बोलू नको, तो फाटा आला माग येईल बघ, त्याचं सांगता येत नाही.
हो हो काय
कुकडे खूप. अरे नाही रे बाबा, एका पायाला वाट आला रे. कोकडे खूप वाट आला पायात.
नवरा कुठे तुमचा?
अरे पण तू घेऊन गेला त्याला, मला विचारतो.
माझ्या बरोबर आलेच ते.
अरे तू आता सांगितलं मी घेऊन जातो म्हणून, आता तुझ्या संग गेला ना.
मी फक्त पुढे गेलो, नवरा आला नाही.
ये बघ, माझा नवरा जर मला मिळाला नाही तर जबाबदार तू, मला मिळाला पाहिजे.
मग तुम्ही बसून का बोलता? जरा उठून बोला.
बसून म्हणजे माझ्या पायाला वाट आला, मेला वाट.
मग हा पर्यंत आला नाही नवरा.
अरे बाबा नाही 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 नाही.
Yes, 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 yes. अरे
आऊ.
तू हा?
तुझ्या नादी लागलो.
मला फसवणार?
मी म्हटलं दुसरा कोण हा की काय?
दुसरा आला पाळायला.
काय तोडून ठेवी.
बाबा,
फसवणार मला?
तुझी तंगडी राजाच्या हातात. चल आता उठ, उठ उठ, आता इकडे ये. तू आता जा त्याच्या बरोबर.
बरा कुठं हा
तुला मी सांगते हात धरून तू मेला तरी चालेल.
तुला आधी माहिती आ
आधी हा ये, उठ ये. गेला खाली गेला, कळालं? जळ जळत
जळ जळता.
ये उठ. एकदा झाल्या फक्त मिठी मारते मला. गेला
एकदा भेटली या.
आता भेटायचं नाही, आल्यानंतर भेटा.
ये ये बाबा,
आता
जा घेऊन जा.
येईल.
ये बघा, नाट्याला शिकव.